बऱ्याचशा <clears throat> ब्राह्मणेतर जाती स्वतःला बहुजन म्हणून घेतात. मुळात हे बहुजन नेमके कोण आहे? कुठल्या जातीच्या लोकांना बहुजन म्हणतात? का जातीच्या सगळ्याच जाती एकत्र आल्याच्या नंतर त्यांना बहुजन म्हणतात? का बहुजन हा संख्यावाचक शब्द आहे का जात समुदायवाचक शब्द आहे? यावर पण थोडंसं चिंतन होणं काळाची गरज आहे. कारण मागच्या काही दिवसापासून बहुजन ह्या शब्दाला ऊत आलेला आहे. बहुजन ह्या शब्दानं एका विशिष्ट प्रकारचं भेसळ रूप धारण केलेलं आहे आणि हे भेसळ रूप शत्रू नेमका कोण आहे आणि मित्र नेमका कोण आहे हे ओळखण्यासाठी अडचण निर्माण करणार आहे. मुळात भारतामधल्या तीन हजार सातशे बावीस जाती एकत्र जर केल्या तर त्या बहुजन होतात, किंवा ब्राह्मण सोडून बाकी जे काही जाती आहेत त्या बहुजन आहेत, अशा पद्धतीचा चुकीचा प्रचार केला जातो. मुळात बहुजन ही संख्यावाचक बाब आहे, ती जातीवाचक नाही. पण बुद्धाचा रेफरन्स देऊन बुद्धांनी बहुजन हिताय बहुजन सुखाय म्हटलं, अशा पद्धतीचा खोटा प्रचार करून आपण बहुजन हा शब्द मार्केटमध्ये आणलेला आहे. मुळात बहुजन हा शब्द बुद्धांनी वापरलेला आहे का? तर बुद्ध बहुजन हा शब्द वापरलेला नाही. बुद्ध सर्वजन हिताय म्हणजे पालीमध्ये जे शब्द आहे तो सब्बजन हिताय आहे. सब्बचा अर्थ सर्वजन होतो, बहुजन होत नाही. मग हा बहुजन हा शब्द कोणी आणला, कुठून आणला, कशासाठी आणला? हा बहुजन नावाचा एक धंदा, गोरखधंदा बामसेफच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणामध्ये चालतो. बहुजन हिताय बहुजन सुखाय, बुद्ध असं म्हणालेच नाहीत. बुद्ध म्हणाले सब्बजन हिताय सब्बजन सुखाय असं बुद्ध म्हणाले. लोकानुकंपाय अधिकल्याण मज्ज कल्याण पर्योसान कल्याण, म्हणजे बुद्धाचा धम्म सर्वजन हितासाठी, सर्वजन सुखासाठी, सर्वजनांच्या कल्याणासाठी आहे असं बुद्ध म्हणतात. पण बुद्धाच्या सर्वजन हितायला बुद्धाच्या सर्वजन हितायला जातीवाद्यांनी बहुजन हिताय बहुजन सुखाय असं करून टाकलं. तुम्ही कुठल्याही जातीत राहा, तुम्ही फुले शाहू आंबेडकर यांना जर मानत असाल तर तुम्ही बहुजन आहात अशा पद्धतीचा ट्रेंड, अशा पद्धतीची चुकीची आयडिओलॉजी पसरवणे पसरवली जात आहे. पण मुळात इथला मूळ संघर्ष या बहुजन या शब्दामुळं किंवा फुले शाहू आंबेडकर यांची विचारधारा पसरवल्यामुळं इथला मूळ जो ब्राह्मण वर्सेस बुद्धिझमचा जो संघर्ष आहे तो लयास जातोय हे बऱ्याचशा लोकांना माहिती नाही. त्यामुळं बहुजन हा जो काही शब्द आणण्यात आलेला आहे मुळात हा सगळ्या जातीच्या लोकांना, ते त्यांच्या जातीत राहू शकतात, ते त्यांच्या जातीत रोटी व्यवहार, बेटी व्यवहार, वोटिंग व्यवहार सगळं करू शकतात. फक्त नौटंकी करण्यासाठी स्वतःला बहुजन म्हणून घेऊ शकतात. अशा पद्धतीचा हा बहुजन हा शब्द आहे. त्यामुळे इथे कोणीही बहुजन नाही आहे. आम्ही बौद्ध आहोत. बौद्ध व्यतिरिक्त ज्या हिंदूंमधल्या जाती आहेत त्या ब्राह्मणेतर जाती आहेत. बाकी जैन, ख्रिश्चन, पारसी, ईसाई, इस्लामी वेगवेगळ्या लोकांना त्यांची त्यांची आयडेंटिटी आहे. म्हणजे बहुजन ही जी आयडेंटिटी आहे मुळात ही आयडेंटिटी नसून हा धंदा आहे जो कमजोर जातींना कमजोर जातींना लुटण्यासाठी कांशीराम आणि मायावतीच्या माध्यमातून सुरू करण्यात आला होता. तो आता वामन मेश्राम चालवत आहे. त्याच्यामुळे इथे बहुजन कोणीही नाही आहे. इथं सगळे आता जर आपण हिंदूंमध्ये बघितलं तर हिंदूंमध्ये ब्राह्मणेतर आहेत, कारण त्यांच्यामध्ये असंख्य जाती आहेत. त्या ब्राह्मणेतर जाती आहेत सगळ्या. आणि बाकी ब्राह्मणेतर सोडून बाकीचे जे काही धर्म धार्मिक अल्पसंख्याक लोक आहेत त्यांना त्यांच्या त्यांच्या धर्माची स्वतंत्र ओळख आहे. त्यामुळे इथे बहुजन कोणीही नाही. आम्ही बौद्ध आहोत, आम्ही बहुजन नाही. बहुजन हा जो काही कोण नावाखाली हा जो काही पिछलेल्या हिंदूंमधल्या ब्राह्मणेतर सगळ्या जातींना शोषण जातींचं शोषण करण्यासाठी निर्माण करण्यात आलेला शब्द आहे. त्यामुळं बहुजन या नावाखाली एकत्र येऊन बामसेफवाले असंख्य जातींना असंख्य जातींचं शोषण करून स्वतःचा उदरनिर्वाह करतात. या पलीकडे बहुजन या शब्दाचं दुसरं कुठलंही कार्य आणि कर्तृत्व नाही.